नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. अक्कलकोटच्या पुरातन श्रीराम मंदिरातही धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. अयोध्येतील श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभर उत्साह. 22 जानेवारी देशभरातील सुमारे 4 लाख मंदिरांमध्ये होणार अभिषेक सोहळा. अयोध्येतील ऐतिहासिक नूतन श्रीराम मंदिर निर्मितीनंतर येत्या सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी विक्रम संवत 2080 शालिवाहन शके 1945 मिती पौष शुक्ल द्वादशी रोजी अभिजित मुहूर्तावर मृगाशिरा नक्षत्रात दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी अयोध्येतील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापना होऊन अभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा संपूर्ण देशवासियांनी धर्मोत्सव म्हणून साजरा करावा असे आवाहन केंद्र शासन व राम मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन संपूर्ण देशात साजरा होणाऱ्या या धर्मोत्सवाची शोभा वाढवावी असे आवाहन श्री वटवृक्ष मंदिर देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांनी यावेळी केले आहे.
श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की संपूर्ण देशभरामध्ये राम मंदिराची पुनर्स्थापना अयोध्येमध्ये आणि मूर्तीची प्रतिष्ठापना दिनांक 22 या दिवशी होणार असून आणि तशाच आव्हानानुसार श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या आधिपत्याखाली असलेल्या पुरातन श्रीराम अशा मंदिरामध्ये देखील अनेक विविध असे धार्मिक कार्यक्रम या प्रसंगी होणार असून त्यामध्ये होम हवन असेल, भजन असेल, त्यामध्ये मूर्तीला अभिषेक असेल, त्यानंतर संध्याकाळी स्विमिंग ग्रुप असेल आणि सुप्रभात ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आणि देवस्थानच्या वतीने या ठिकाणी दीपोत्सवाचा देखील कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी या सर्व उपक्रमामध्ये, धार्मिक उपक्रमामध्ये सर्व स्वामी भक्तांनी, श्रीराम भक्तांनी आपली उपस्थिती दाखवून श्रीरामाची सेवा, स्वामींची सेवा आपल्या हातून घडून येऊ दे आणि आपलं जीवन कृतार्थ होऊ दे अशा प्रकारची भावना या प्रसंगी मी व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
22 जानेवारी रोजी पौष शुक्ल द्वादशी व सोमवार असल्याने हा योग अयोध्यासाठी, श्रीराम भक्तांसाठी व सनातन धर्मांसाठी अत्यंत शुभ योग आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्येत दिनांक 16 जानेवारी ते 24 जानेवारी अखेर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मंगलक्षणाचे औचित्य साधून संपूर्ण देशभरातील 4 लाखांपेक्षा अधिक विविध देवी देवतांच्या मंदिरांमध्येही 22 जानेवारी रोजी श्रीरामांच्या मूर्तीस अभिषेक सोहळा व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. या निमित्ताने येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित स्टेशन रोडवरील पुरातन श्रीराम मंदिरातही मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीस अभिषेक, रामनाम जप, सत्संग, महिला भजनी मंडळांची भजन सेवा, कीर्तन, प्रसाद वाटप, दीपोत्सव इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीने करण्यात आले आहे.